अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. भाऊ देवळाचं करायचं काय? भाऊ देवळाचं करायचं काय? अरे भाऊ देवळाचं करायचं काय? अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
हरामखोराला अटक, हरामखोराला अटक.
अरे भाऊ देवाड्याचं करायचं काय?
माधुरच्यातला वर घ्या, माधुरच्यातला वर घ्या.
काय भावना आहे तुमच्या? मागणी काय?
यांना अटक झाली पाहिजे, अटक झाली पाहिजे,
कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
असा देव माणसावर आरोप करणार आहे त्याला अटक झालीच पाहिजे.
आणि त्याला कठोरपणे शिक्षा दिलीच पाहिजे.
कुठून आलात तुम्ही सगळे?
आम्ही सगळे पिंपळवंडीवरून आलेलो.
जर पोलिसांना काही कारवाई करता येत नसेल तर आमच्या हातात त्याला द्या, आम्ही बघतो त्याचं काय करायचं आम्ही त्याची बरोबर विल्हेवाट लावतो.
ते बघतो आम्ही त्याला.
जर पोलिसांना खरंच काही कारवाई येत नसेल तर आमच्याकडे
बांगड्या भरायच्या होत्या याने. कोणाच्या सांगण्यावरून जर एवढं करायचं होतं त्याला तर त्याला पहिलाच विचार करायचा होता त्याने.
त्याच्या जर तो बाईट देतोय तर आतापर्यंत त्याच्या त्याला पोलिसांनी उचललं का नाही?
का नाही उचललं त्याला?
बाईट देतोय.
आमच्यासारखा देव माणसावर आरोप करताना लाज नाही वाटली त्याला? शंभर वेळा विचार करायला पाहिजे होता त्यांनी. आणि जे कोणी त्यांनी सांगितलं असेल त्याला हे करायला, त्यांनी तर समोरच यावं.
समोर यावं.
आमच्या दादांना एक दादांना घाबरतोय काय तर लोक आमच्या दादांना
मागून वार करतात ना, त्याला म्हणा मागून वार करायचे असतील ना तो पुढे ये तू वार करायला.
माणूस सेवा करतो तो माणूस असा करेल का स्वतःच्या मनाने?
पुढे यायचं ना.
जे कोणी दादांना घाबरत होतं त्याने समोर यावं. देव माणसाला आरोप करतो तो.
त्याला म्हणा मैदानात ये आणि मग आमच्याशी झुंज कर.
बांगड्या भर, बांगड्या भर, बांगड्या भर.
शिंतुडे उडीत येते.
त्याला अटक झाल्याशिवाय आपण कुणीही घरी जायचं नाही.
घरी जायचं नाही, अटक झालीच पाहिजे.
पहिले ना त्याला उचलून इथंच अटक झाली पाहिजे.
कोणाच घरी जाणार
नाही, हलणार नाही. त्याला ताब्यात घ्या आणि त्याला पहिले अटक करा.
गरिबाचे डोळे पुसणारा माणूस आणि त्याच्यावर एवढं शिंतोडे उडवताना लाज नाही वाटत यांना?
अरे भाऊ देवाड्याचा
करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
हरामखोराला अटक, पोलिसांनी फक्त त्यांना समोर आणून आमच्या समोर उभं केलं तरी चालेल.
आमच्या ताब्यात
आम्हाला काय करायचं ते आम्ही बघू.
ताई आमच्या देवी आहे, देवी आहे, कळालं का? या ताईंसाठी आज आम्ही एवढं, पण त्या नालायकाला लाज नाही वाटली का आपण काय करतोय आणि कसं करतोय आपण म्हणून?
नाव कमवायला की हयात घालवली दादांनी.
तेच म्हणलं.
हयात एक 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 माणूस जोडलाय आणि हा माणूस जोडण्यासाठी तुम्ही निष्क्रिय कुकृत्य करून काय करताय आणि ऑन मीडिया बोलताय मी याला पाठवलंय.
ज्या- ज्या कोणी या व्यक्तीने जर करायला सांगितलं त्या पण व्यक्तीला समोर आणायचं.
या गोष्टीवरती काही निर्बंध आहेत का नाही?
तेच ना, ज्या व्यक्तीने
जो माणूस मीडिया समोर येऊन बोलतोय आणि तुम्ही असं, त्याच्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे आणि लवकरात लवकर ऑन मीडिया कबूल केले ना त्यांनी.
झालीच पाहिजे.
एक तासात अटक झाली पाहिजे. या आमच्या बहिणीचं बघा काय परिस्थिती होईल. तुमची आई बहीण असती तर काय झालं असतं? असे गलिच्छ आरोप, बिना बिनबुडाचे आरोप करून जर एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालात का? सांगितलं होतं फॉरवर्ड फॉरवर्ड केलाय ना, एकाला केला का शंभर जणांना केलाय?
दिवस त्या ताईला झोप येत नाही.
शब्द होता, एक जणाला फॉरवर्ड केलं नाही, शंभर जणांना केलं काय?
अटक का झाली नाही अजूनपर्यंत?
एक तासाला अटक! एक तासाला अटक!
त्या हरामखोरात दम असेल तर त्यांनी इथं यावं.
इथं यावं.
जोपर्यंत त्याला इथं अटक होत नाही तोपर्यंत आम्ही इथून सगळ्या महिला वगैरे
नाही, नाही, नाही. हरामखोरांनी एवढं गलिच्छ वातावरण
त्यांनी बी समोर यावा. कोण आहे भाऊ देव्हाडे पाठी मागे ना, आम्ही बघतो, त्यांनाही घेऊन या सगळ्यांना. मग सांगतो काय ते.
नाही, त्याच्या नालायकाच्या आई बहिणी आहेत का नाही त्याला कोणी? हा?
बसा खाली बसा. हरामखोराला अटक! एक तासात अटक!
ज्या कोणी व्यक्तीने त्यांना करायला सांगितलं त्या व्यक्तीला समोर आले पाहिजे.
भाऊ देव्हाडे, भाऊ देव्हाडे, भाऊ देव्हाडे.
जुन्नरची राजकीय संस्कृती बिघडवणाऱ्या भाऊ देवाडेचा, जुन्नरची राजकीय संस्कृती बिघडवणाऱ्या भाऊ देवाडेचा, या भाऊ देवाडेचं करायचं काय? अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. जुन्नरची राजकीय संस्कृती बिघडवणाऱ्या भाऊ देवाडेचा.
भाऊ देव्हाडे, भाऊ देव्हाडे, भाऊ देव्हाडे, त्या हरामखोराला अटक!
हरामखोरांना अटक, हरामखोरांना अटक. भाऊ देव्हाडे.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक.
करा, अटक करा. भाऊ देव्हाड्याचं करायचं काय? भाऊ देव्हाड्याचं करायचं काय? अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन.